महायुती फुलटॉच खेळण्याचा प्रयत्न करते, पण पवार अजूनही प्लेड प्लेडच खेळतात. नेमकी या गोष्टींची कारणं काय आहेत? 12 डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस झाला. अजित पवार भेटले, सुनेत्रा पवार भेटल्या, प्रफुल्ल पटेल भेटले, छगन भुजबळ भेटले. आश्चर्य वाटलं ते अमित शहा भेटले तेव्हा. बड्डेचा विषय होता, तिथे संपायला हवा होता, पण तसंही झालं नाही. पुढचा आठवडा उलटला, आठवडा गेला आणि त्यानंतर लगेचच संतोष देशमुख प्रकरण समोर आलं. या प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींनी ट्विस्ट घेतला. संतोष देशमुख प्रकरण सुरू असताना शरद पवार आणि नरेंद्र मोदींची भेट होते. या सगळ्या भेटीगाठी नेमकी कशासाठी आणि विधानसभेचा निकाल लागल्यानंतरच कशासाठी, असे प्रश्न तयारच झाले होते. त्यानंतर नवीन वर्षाचा मुहूर्त होता. अजित पवार यांच्या आईंनी विठ्ठल म्हणजे पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी असं साकडं घातलं की काका पुतणे एकत्र यावेत. प्रफुल्ल पटेल त्यांनी म्हटलं की आम्हालाही असंच काहीसं वाटतं. आणि गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळे सुद्धा आता पहिल्यासारख्या बोलत नाहीयेत. म्हणजे थोडक्यात काय की आमचा पक्ष घेतलाय, माझ्या बापाने उभं केलेले नेते चोरले, आमचं चिन्ह चोरलं, असं सुप्रिया सुळे म्हणत नाही. अजित पवारांवरती बोलत नाहीये. पक्ष गेला, चिन्ह गेला याचा काही पस्तावा आता बोलून दाखवला नाहीये. या सगळ्या गोष्टी सोडून उलट आता शरद पवार यांच्यापेक्षा सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांचं संभाषण वाढलंय. अजित पवार आता जर शरद पवारांना भेटायचं असेल तर स्वतःहून सुप्रिया सुळेंना फोन करतात. सुप्रिया सुळे सुद्धा आता कुठल्याच गोष्टींवरती हरकती घेत नाही. एवढंच काय तर सुप्रिया सुळे आता देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा कौतुक करू लागल्यात. कौतुक करणं यात विशेष काही नाहीये, पण आत्ता कौतुक करतायत यामध्ये थोडंसं विशेष वाटतं. कारण विधानसभा निवडणुका होण्याच्या अगोदरचा बराचसा कालावधी जेव्हापासून फुटाफूट झाली, फोडाफोडी झाल्यात, तेव्हापासून एकमेकांवरती केलेल्या टीकाच महाराष्ट्राने पाहिलं. त्यामुळे आता जेवढं गुळाचं चाललंय तेवढं गुळाचं लोकांना आणि जनतेला सुद्धा पचत नाहीये. आणि त्यामुळेच योगेश कदम यांनी आज एक वक्तव्य केलंय. मंत्री असलेले योगेश कदम यांनी म्हटलंय की पुढच्या काही दिवसांमध्ये शरद पवार महायुतीमध्ये सामील होऊ शकतात. अर्थात शक्यतावरती जरी ते बोललेले असले तरी योगेश कदम म्हणतायत ती गोष्ट जरी फ्रंटवर असली तरी आतल्या घडामोडी मात्र आणखीनच शॉकिंग आहे. सध्या सगळं प्रकरण संतोष देशमुख प्रकरणामध्ये काय काय घडतंय यावरती मीडिया फोकस करू नये आणि त्याआडून अजित पवार नेमकी कुठे आहेत यावरती कोणी प्रश्न करत नाही. धनंजय मुंडे आणि अजित पवार हे दोघंही एका गाडीतून फिरताना दिसतात, पण अजित पवार मीडिया समोर येऊन बोलत नाही. त्या व्यतिरिक्त अजित पवारांसोबत असलेले नेते कुठे आहेत, मंत्रिपदाची शपथ घेतलेले मंत्री अजून ऍक्टिव्ह कसे झाले नाहीयेत, असे अनेक प्रश्न असताना सुद्धा आणखी एक प्रश्न सतावतोय तो म्हणजे या सगळ्या प्रकरणांमध्ये शरद पवार सुद्धा कुठे आहेत. शरद पवारांनी एकदा मस्साजोगच्या ठिकाणी जाऊन भेट दिली, त्यानंतर या विषयावरती तोंडातून एक शब्दही काढला नाही. मुळात म्हणजे आता शरद पवारांचा पक्ष विरोधात आहे, त्यांनी बोलणं घटनाक्रम किंवा क्रमप्राप्त आहे, मात्र तरी सुद्धा शरद पवार या विषयात बोलत नाहीयेत आणि त्यामुळे आतल्या हालचाली सांगतायत की पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये बऱ्याचशा शॉकिंग न्यूज हाताशी येऊ शकतात.
शरद पवार आपला पक्ष जो आहे तो अजित पवारांच्या सोबतच विलीन करून स्वतः रिटायरमेंट सुद्धा घेऊ शकतात अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. परंतु हे घडणं खरोखर तितकं वाटतं तितकं सोपं आहे का? आणि सध्याला धनंजय मुंडे आणि अजित पवार सुरेश धसांकडून टार्गेट होत असताना सुद्धा फडणवीस या मुद्द्याला सॉफ्ट लाईन का देत नाहीये? सुरेश धस यांना समज का देत नाहीये? त्यामुळे अर्थ असाही लावला जातोय की अजित पवार किंवा त्यांचे मंत्री जितके डॅमेज होतील तितकं अजित पवारांना बाजूला करणं सुद्धा फडणवीसांसाठी सोपं होऊ शकतं. कारण म्हणजे शरद पवार जी पक्षामध्ये किंवा महायुतीमध्ये येण्यासाठी सेटलमेंट करतायत ती थेट हायकमांड सोबत करताय, भाजप श्रेष्ठींसोबत करताय आणि दिल्ली सोबत करतायत. अमित शहा, नरेंद्र मोदी यांना भेटतायत. मात्र कुठल्याही अर्थी शरद पवार फडणवीसांना भेटताना दिसत नाहीये, त्यांच्यासोबत जुळवून घेण्याच्या मानसिकतेत नाहीये आणि हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांना खटकत असावी आणि म्हणूनच अजित पवार जितके टार्गेट होतील तितके देवेंद्र फडणवीस आत्ता टार्गेट होऊन देत आहेत अशा आतल्या घडामोडी सांगतात. आत्ताच्या घडीला महायुतीकडून म्हणण्यापेक्षा भाजपकडून फुल टॉच सुरेश धस यांच्या माध्यमातून खेळलं जात आहे. पण तरी सुद्धा अजित पवार असो किंवा शरद पवार असो, दोघंही प्लेड प्लेडच खेळतात. त्यामुळे येणाऱ्या वर्ष किंवा हे जे चालू वर्ष आहे हे शॉकिंग असेल आणि पुढच्या 10 ते 15 दिवसामध्येच काहीतरी शॉकिंग ऐकायला मिळेल अशाही चर्चा सुरू झाल्यात. आता तुम्हाला काय वाटतंय, फडणवीस अजित पवारांना स्वतःहून टार्गेट होऊन देत आहेत का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.